कराड तालुका माजी पंचायत समिती सदस्य दीपक लेकर. हजारमाची गावाच्या भौगोलिक परिस्थिती पाहता दीपाच्या वड्याच्या अलीकडच्या भागाला महसुली सदाशिवगड महसुली गावाचा दर्जा देण्यासंदर्भात ग्रामस्थांनी माननीय तहसील कलेक्टर साहेबांकडे अर्ज केला होता. कलेक्टर साहेबांनी महसुली गावाच्या दर्जासंदर्भात शिव मॅडमशी पत्रव्यवहार करून गावाला ग्रामसभा घेण्यास भाग पाडले. वास्तविक पाहता महसुली गावाचा दर्जा देत असताना कुठेही महसुली गावाचा दर्जा देताना ग्रामसभा घेणे क्रम प्राप्त नाही, तरी शासनानं गावाला वेठीस धरून कलेक्टरांनी शिव मॅडमला दिलेल्या आदेशाचं गावानं पालन करून ग्रामसभा घेऊन आज तीन महिने झाले. तीन महिने उलटले तरी पण प्रशासन ठप्प आहे, त्याच्यावर कोणताच निर्णय द्यायला तयार नाही. आमच्या ग्रामसभेत काय घडलं, काय झालं, महसुली गावाचा दर्जा देणार का नाही, आजपर्यंत त्यांनी कुठलाही निर्णय न दिल्यामुळे ग्रामस्थांना ना इलाज असतो. आज दोन ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी उपोषण करण्याची वेळ शासनानंच खरं तर ग्रामस्थांवर आणलेलं आहे. वेळोवेळी या संदर्भात आमच्या गावच्या सरपंच सौ निर्मला जिरगे मॅडम, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य कल्याणराव डुबल, मानव अधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सलीमभाई पटेल असतील, आमचे बापूसाहेब असतील, यात सर्व किंवा आमच्या ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य असतील, गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, मान कलेक्टर साहेबांना येऊन या संदर्भात काय असेल तो तुमचा अहवाल द्या, आम्हाला तो मान्य असेल. पण आजपर्यंत त्यांनी कुणाच्या दबावापोटी कुठल्या कारणास्तव हा अहवाल दाबून ठेवला हे आम्हाला कळना. म्हणून आज आम्हाला इथं जी बसण्याची वेळ आणल्या, ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आल्या आणल्या, त्याला पूर्णतः कलेक्टरच्या कलेक्टर साहेबांची त्याला जबाबदारी. कलेक्टर साहेबांनी या आमच्या आंदोलनाची लवकरात लवकर दखल घ्यावी. दखल न घेतल्यास याच्यानंतरचा जो काय आमचा पवित्रा असेल ते आम्ही येत्या दोन तीन दिवसात आम्ही पुढचा पवित्रा आम्ही डिक्लेअर करू आणि याला पूर्णतः शासनाची जबाबदारी असेल.
मी बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष, ग्रामपंचायत हजारमाची या एरियामध्ये राहत असून मी एक रहिवासी आहे आणि सामाजिक कार्यकर्ता देखील आहे. परंतु हजारमाची हे गाव किल्ले सदाशिवगड हे नाव पहिल्यांदा असताना त्यावेळेला चार ग्रामपंचायती विभक्त झाल्या. मग वाडी वस्ती विभाजनाचं ठराव घेणे जिल्हाधिकारी यांच्या हातात असताना देखील जिल्हाधिकारी या विषयाकडे का लक्ष देत नाहीत असा आमचा प्रश्न आहे. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की सदाशिव कल्ले किल्ले सदाशिवगडाला महसूल दर्जाचा दर्जा, महसुलीचा गावाचा दर्जा देण्यात यावा ही आमची प्रथम मागणी आहे. नंतर ग्रामपंचायतीचा प्रस्ताव आम्ही बघू. नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी एस सी मॅडमनी जर ज्या वेळेला हरकती काढतील त्यावेळेला ग्रामपंचायतीचा प्रस्ताव आम्ही मांडू. पण आता सध्या तरी आम्हाला सदाशिवगड महसुली गावाचा दर्जा मिळावा म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी इथं बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. जर सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी या आमच्या आंदोलनाकडे तात्काळ लक्ष न दिल्यास आम्ही दोन ते तीन दिवस वाट पाहू आणि सोमवारी किंवा मंगळवारपासून मी स्वतः आमरण उपोषण करणार आहे, असा मी सरळ सरळ सातारा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशित करतो. त्यामुळे आमची तात्काळ मागणी मान्य करावी किंवा नाही करावी ही जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा आमची प्रथम मागणी आहे.
शेतकरी संघटना क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड सातारा जिल्हाध्यक्ष. आज सदाशिवगडच्या अनेक लोकांच्या तिथल्या समस्या आहेत, त्या गावाला महसुली दर्जा मिळावा यासाठी वेळोवेळी शासन प्रशासनाकडे त्या तिथल्या नागरिकांनी सदस्यांनी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, शासनालाही पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पद्धतीने शासनाने तात्काळ निर्णय घेऊन त्या गावाला महसुली दर्जा द्यावा, तिथल्या लोकांच्या समस्या सोडवाव्या यासाठी सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्या गावाच्या विकासासाठी तिथल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसंगी सर्व शेतकरी संघटनेसहित सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी येणार आहेत. ही शासनाला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती, त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावेत. जिल्हाधिकारी साहेब यांनी या बाबतीत तात्काळ निर्णय घेऊन त्या गावाला न्याय द्यावा ही आमची शेतकरी संघटनेची प्रमुख मागणी आहे.
या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, एकोणीसशे पन्नासला पहिलं प्रजातंत्र साजरं करण्यात आलं. इंग्रज गेले आणि काळे गेले आणि गोरे आले एवढाच काहीतरी फरक पडलेला आहे. गोरे गेले आणि काळे आले एवढाच काहीतरी फरक पडलेला आहे. जनता ही देशाचे मालक झालेली आहे, पण जनतेला प्रत्येक वेळेला आपल्या मागणीसाठी आंदोलन, उपोषण, इशारे एवढंच करावं लागते. मग जनता खऱ्या अर्थाने या देशाचे मालक झाली आहे का, हा प्रश्न आपल्या पुढे नेहमीप्रमाणे पडलेला आहे. या सदाशिवगड ग्रामपंचायत सदाशिवगड विभागाला महसुली दर्जा मिळावा आणि दप्तर दिरंगाई जे ग्रामसेवक आहेत ते दप्तर निर्गाई करतायत, त्या दप्तर निर्गाईच्या कायद्याखाली त्या ग्रामसेवकावर कारवाई करावी करावी या दोन मागण्यासाठी या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आज आपण पाहतोय की वीस दिवस झालं हे आंदो आंदोलनाच्या दृष्टिकोनातून तहसीलदारांना तहसील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे, पण वीस दिवस होऊन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची ऍक्शन त्या ठिकाणी घेतलेली नाही. म्हणजे प्रशासन हे आंदोलन करताना आंदोलन करायला भाग पाडतंय, उपोषण करायला भाग पाडतंय की दप्तर दिनगाईचाच एक भाग आहे. खऱ्या अर्थानं कलेक्टर सुद्धा दप्तर दिनगाईची कारवाई व्हायला पाहिजे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं सदाशिवगडला महसुली दर्जा प्राप्त करून द्यावा आणि जे तस ग्रामसेवक आहेत जाधव, त्यांच्यावर दप्तर दिनगाई कायद्याच्या खाली कारवाई करावी, एवढ्याच मागणीसाठी हे ठिय्या आंदोलन चालू आहे. या ठिय्या आंदोलनाची जर तातडीनं दखल नाही घेतली तर सोमवारपासून वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी चालू केलं जाईल. मग प्राणांतिक उपोषण असेल, आत्मदहन असेल, जे काही असेल ते असेल. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाई करून या ठिय्या आंदोलनाची दखल घ्यावी, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.